गुंडेवाडीत वडाच्या झाडावर गणराया विराजमान, वृक्षकत्तल रोखण्यासाठी पंधरा वर्षांची परंपरा, झाडे लावा झाडे जगवा पर्यावरण संदेश दिलाय. जय हनुमान गणेशोत्सवाचा अभिनव उपक्रम. मिरज तालुक्यातील निसर्गाच्या सान्निध्यात दंडोबाच्या पायथ्याशी वसलेल्या गुंडेवाडी गावात गेली पंधरा वर्ष झाली वडाच्या झाडावर गणरायाची स्थापना केली जात आहे. पंधरा वर्षापूर्वी गणेशोत्सव साजरा करताना मंडप उभारण्यासाठी जागा नसल्याने झाड न तोडता झाडावरच गणपती स्थापन करण्याचा निर्णय सुनील सुतार यांनी घेतला. गावकऱ्यांनीही त्याला साथ दिली आणि इथून वडाच्या झाडावर गणरायाच्या स्थापनेला सुरुवात झाली. इंधन तसेच समारंभ कार्यक्रमासाठी होणारी वृक्षाची कत्तल रोखली, तसेच शाडूची मूर्ती डॉल्बीमुक्त ग- गणेशोत्सव एक गाव एक गणपती असा आदर्श गुंडेवाडी ग्रामस्थांनी ठेवला आहे. मोठमोठ्या शहरामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या उंच गणेश मूर्ती आणि आकर्षक सजावट तयार करण्यावर भर असतो, मात्र ग्रामीण भागात इको फ्रेंडली गणेशोत्सव आणि इको व्हिलेज संकल्पना रुजवण्यास प्रारंभ झाला आहे. वृक्षावर प्रेम करावे या उद्देशाने हा प्रयोग करण्यात आला आहे. गुंडेवाडी हे अवघ्या चार हजार लोकवस्तीचे एक छोटं गाव, पण या गावातील तरुणांनी एकत्र येऊन मागील पंधरा वर्षापासून आदर्शवत असा गणेशोत्सव सुरू केला आहे. जय हनुमान गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंडप डेकोरेशन, लाइटिंग असा खर्च न करता चक्क वडाच्या झाडावर श्रींची प्रतिष्ठापना केली आहे. जमिनीपासून पंचवीस फूट उंच या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. झाडाला कोणतीही इजा न पोहोचवता गणेश मूर्ती बसवण्यात आली आहे. रोज हलगीच्या तालावर लेझिमसारखे पारंपरिक खेळ खेळले जातात. सार्वजनिक आरतीसाठी गावातील आबालवृद्ध उपस्थित असतात. आरतीसाठी दोन कार्यकर्ते शिडीद्वारे गणपतीच्या मूर्ती नजीक जातात आणि हा अनोखा गणपती पाहण्यासाठी गर्दी होत आहे. दीडशे वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडावर शाडूची मूर्ती बसवण्यात आली, त्यामुळे इको व्हिलेज वडाचे झाड नैसर्गिकरित्या असणाऱ्या तीन फांद्यांवर गणरायाची स्थापना केली गेली. साठ वर्षांपूर्वीचे हे झाड असून सुरेश सुतार यांच्या संकल्पनेची आज ग्रामस्थांनी आणि अध्यक्ष महादेव पाटील, उपाध्यक्ष मारुती लवटे यांनी ही परंपरा अखंड ठेवली आहे.
माझे नाव अनिल गोरख कोकरे, गुंडेवाडी गावचा रहिवासी मी. आणि आमच्या या गुंडेवाडी गावातील झाडावरचा गणपती जय हनुमान गणेशोत्सव मंडळ, मिरज पूर्व भागातील गुंडेवाडी गाव हे दंडोबाच्या पायथ्याशी कुशीत असे लपलेलं साडेतीन चार हजार लोकसंख्येचं गाव. आणि याच गावामध्ये आज आमच्या मंडळानं दोन हजार नऊ साली, आज पंधरा वर्ष झाले हा गणेशोत्सव साजरा केला जातोय.
तर ह्या झाडावरच्या गणपतीची एक कल्पना आमच्या गावचे नागरिक आहेत सुरेश सुतार यांच्या सुप्त डोक्यातून बाहेर पडली आणि त्यांच्या मनात आलं की आपण या पर्यावरणपूरक संदेश दिला पाहिजे आणि त्याचप्रमाणे दोन हजार नऊ साली त्यांनी झाडावर गणपती बसवण्याचा त्यांनी निश्चय केला. मग या निश्चयाला सर्वांनी गावकऱ्यांनी पाठिंबा दिला. एक गाव एक गणपती अशी हाक दिली आणि सर्वांनी पर्यावरणपूरक गणपती बसवण्यासाठी उत्साहाने सर्व मंडळाचे कार्यकर्ते, गावकरी, ग्रामस्थ सर्वांनी उपस्थित राहिले. या दोन हजार नऊ सालापासून आज पण आज आमचा गणेशोत्सव झाडावरती विराजमान श्रींची मूर्ती आहे. आणि जे पर्यावरणपूरक आपण संदेश देण्याचा उद्देश म्हणजे काय, आजच्या या वातावरणामध्ये जागतिक तापमान वाढ होत आहे, पावसाची अनिश्चितता होत आहे, कधी कधी पावसाचं अतिवृष्टी होत आहे, यांच्यामुळं की आपण पर्यावरणामध्ये जे वृक्ष जे काम करतात आणि त्या वृक्षांसाठी आपण काय केलं पाहिजे, ते वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्याचप्रमाणे आपण हे गावातील एक भलं मोठं पन्नास वर्षे जवळजवळ पन्नास ते साठ वर्षाचं एक वडाचं झाड आहे. या वटवृक्षावरती अशी अशी एक रचना आहे, तीन फांद्या अशा विसावलेल्या आहेत आणि त्याच्यावरती आम्ही हा श्रींची मूर्ती विराजमान करतो. त्याचप्रमाणे आपण कोणतंही प्रदूषण करत नाही, कोणतीही डॉल्बी, कोणतंही असं पारंपरिक वाद्यानं आम्ही हा गणपती उत्सव साजरा करतो. प्रत्येक वेळेला रांगोळी स्पर्धा असतील, संगीत खुर्ची असेल, अनेक असे कार्यक्रम घेऊन आम्ही उत्साहामध्ये साजरा केला जातो. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करू आणि या झाडावरचा गणपती हा आमचा मानाचा गणपती आहे. जय हनुमान गणेशोत्सव मंडळ झाडावरचा गणपती व सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं मी तुमचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव सुनीता जनार्दन मोठे, गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा SANGLI. आमचे झाडावरचा गणपती हे आमचं दोन हजार नऊ सालापासून आम्ही आमची मेन झाडावरचा गणपती बसवायचं सूचक पर्यावरण मंडळ सुरेश सुतार यांनी हे डोक्यात बसून अजून गल्लीत आम्ही विचार करून झाडावरचं नियोजन घालून त्याची जागा त्यांनी डोक्यात त्यांनी बुद्धी घातली. त्यांनी सगळ्यांनी मिळून संगनमताने एकमताने विचार करून आम्ही ती झाडावर गणपती बसवूया का असं विचार करून सगळ्या गल्लीतल्या माणसांनी पण भक्तिभावानं साथ दिली आणि ते बुद्धी त्यांच्या बुद्धीच्या प्रतीक घेऊन आम्ही ते झाडावर गणपती बसवायचा निर्णय ठरवला. गेली दोन हजार नऊ सालापासून आम्ही हे गणपती बसवायचा प्रयत्न केला. तो अखेर हे पंधरा वर्ष चालू आहे. सगळी मुलं मुली, महिला आणि पुरुष वर्ग आम्ही सगळ्यांना ह्या गणपतीला सकाळ संध्याकाळ आरतीला महाप्रसादाचा प्रतिसाद आम्ही देतोय आणि त्याच्यामुळे पर्यावरण पोषक हे झाड पण आहे, त्याच्यामुळे झाडांचं बी संरक्षण झालं. हनुमान मंदिराच्या भोवताली पिंपळाचं वटवृक्ष, वड सावित्रीचं सण हे झाड हे पण आम्हाला एक संदेश आम्हाला हे देते.
Bureau report, S B N Marathi, Miraj Gundewadi.